डॉट चेंडूची संख्या. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो यावेळेस मात्र तडाखा, चेंडू आउट ऑफ the park, षटकार. काय फटका होता. षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला एकवीस या आकड्यावरती.
किती ओव्हर झाली?
पहिल्या षटकामध्ये तब्बल एकवीस धावा खर्च केल्या त्या गोलंदाजाने. थोडासा महागडा ठरला जरूर. त्यानंतर हा आता प्रश्न पडलाय कुणाच्या हातामध्ये चेंडू सोपवायचा.
तुला माहित आहे ना माझा तुला तो छोट्या नाही, छोट्या छोट्याला बारा
पुन्हा एकदा सज्ज झालाय जुना जाणता गोलंदाज
नाव याचा तो तो साईडला बसला नाही नाव का
इथं नाव काय बॉलरचं आपलं?
स्वप्नील.
स्वप्नील.
स्वप्नील गायकवाडला पाहतो आपण, गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. पण स्वप्नीलचा वापर केला गेलाय आणि सातत्याने म्हटलं चांगली गोलंदाजी करत असतो ना, जेव्हा जेव्हा मात्र गोलंदाजी करतो ना तेव्हा चांगलीच गोलंदाजी करतोय स्वप्नील. जुना जाणता गोलंदाज सज्ज झालाय, स्ट्रायकिंगला फलंदाज सज्ज झालाय.
कोणी धुरे.
का तो कमिटीचे पैसे मी दोन खाल्या.
चला बापू गाड्या सोडा, आपण बापू गाड्या सोडा. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो चांगला फटका पाहतोय. एक धाव तर वेगाने पूर्ण केली आहे, दुसरीचा प्रयत्न होईल का स्वतः? विकेट किपर पाहतो आपण राहुलला. एकच धाव मिळेल. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचलाय. टोटल पाहतो आपण बावीस या आकड्यावरती.
बावीस आहेत ना रे भाऊ भाऊ.
पहा अठरा चेंडूचा पाहतो आपण तीन षटकाचा मॅच आणि दुसऱ्या षटकाला मात्र सुरुवात झाली आहे. पहिल्या चेंडूवरती सिंगल आली आहे. पहिल्या षटकाचा विचार केला तर बल एकवीस धावा खर्च केल्या गोलंदाजाने. पुन्हा एकदा सज्ज झालाय स्वप्नील.
स्वप्नील.
हो हो चांगला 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 चेंडू पाहतो आपण. ज्या प्रकारे चेंडू पडला ना त्या प्रकारे मात्र थोडासा डीप राहिला चेंडू. सरळ राहुलच्या हातामध्ये चेंडू जावतो. डॉट चेंडूची सांगता. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो खोला टाकला होता, खोदून काढण्याचा प्रयत्न. एक धाव तर वेगाने पूर्ण केले, दुसरीचा प्रयत्न. यावेळेस मात्र थोडीशी अतिघाई केली का काय प्रश्न पडला आता. आणि यावेळेस मात्र बाल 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 बचावलाय. एकच धाव मिळेल. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोका पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला तेवीस या आकड्यावरती. कमबॅकिंग गोलंदाजी करत असताना या षटकामध्ये पाहिला आपण या गोलंदाजाला. पहिल्या षटकामध्ये तब्बल एकवीस धावा खर्च केल्यात. या गोलंदाजाचा विचार केला अद्याप तीन चेंडू फेकल्या. तीन चेंडूमध्ये फक्त ना फक्त दोनच धावा खर्च केल्यात. पुन्हा एकदा पंच आमच्याकडे वळतील. वन प्लस वन या दोन धावा. दोन धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला पंचवीस या आकड्यावरती. थोडीशी दिशाहीन गोलंदाजी पाहिली आपण. विचार केला थोडासा गोलंदाजाने का शे फलंदाजाच्या थोडासा शरीरापासून दूर ठेवण्याचं काम केलं होतं. थोडीशी लाईन मिस केली या गोलंदाजाने. वाईट चेंडू फेकलाय, पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो खोलात खोलात टाकला होता पुन्हा एकदा. म्हटलं जातो ना ना दांडा ना शेंडा, डायरेक्ट बुंदा, त्या प्रकारचा हा चेंडू होता. यॉर्कर पद्धतीचा चेंडू. सिंगल मिळाली. या सिंगलच्या मदतीने टोटल पाहता आपण सव्वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचला.
किती बॉल बाकी आहेत अजून? चार ना दोन.
अजूनही या षटकाचे दोन चेंडू शिल्लक आहेत. हो हो चांगला फटका पाहतोय, क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी. हो हो यावेळेस मात्र पाहिला गेला तर थोडीशी मिस फिल्डिंग. चेंडू गेलाय सीमा पार. हा येतोय दमदार चौकार. चौकाराच्या मदतीने टोटल जाऊन पोहोचला तीस या आकड्यावरती. पण अजूनही विचार केला ना या षटकाचा शेवटचा चेंडू शिल्लक आहे. या षटकामध्ये पाहिले आपण तब्बल पाच चेंडू फेकल्यात. पाच चेंडूमध्ये फक्त नऊ धावा खर्च केल्यात. शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
कमबॅकिंग गोलंदाजी मी तर म्हणेन जरूर टाकले या गोलंदाजाने. पहिल्या षटक पहिला षटकाचा विचार केला, पहिल्या गोलंदाजाने तब्बल एकवीस धावा खर्च केल्या होत्या. हो हो यावेळेस मात्र चपराक शॉट पाहतोय, भांडी घासा शॉट, चेंडू जाय सीमा पार. हा येतोय दमदार षटकार आणि या षटकाराच्या मदतीने टोटल पाहत आहे छत्तीसशे आकड्यावरती जाऊन पोहोचला. आता शेवटचे सहा चेंडू शिल्लक आहेत आणि शेवटचा गोलंदाज कोण येईल हा प्रश्न पडला आता. चला बापू गाड्या लगेच सोडा आपण. पाच टोटल शेवटचे चेंडू शिल्लक आहे. टोटल पहिले आपण जाऊन पोहोचलाय छत्तीसशे आकड्यावरती. गोलंदाज सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती साहिल हा गोलंदाज. हो हो चांगला फटका पाहतोय बॅटच्या मधोमध, चेंडू गेलाय गेलाय लांबच लांब हा षटकार. काय फटका होता, ज्या प्रकारे गोलंदाजी टाकली गोलंदाजाने त्या प्रकारे मात्र फटका पाहिला आपण. पुन्हा एकदा सज्ज झालाय. काय फटकेबाजी, काय फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस मात्र पुन्हा एकदा पुन्हा एकदा चांगला फटका पाहतोय आपण. बॅक टू बॅक हा दुसरा षटकार, लांबच लांब. आता मात्र आयोजकांना हा प्रश्न पडला असेल, चेंडू हरवल्यात किती, भरपूर हरवल्या चेंडू आणि षटकार सुद्धा लांबच लांब जातात. दोन चेंडूवरती दोन धमाके. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेला तब्बल
अठ्ठेचाळीस ना?
अठ्ठेचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय संघ. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज. हो हो हा बॅक टू बॅक तिसरा तिसरा षटकार. काय म्हटलं जातो बापा बापा बापा, बेकार. हे बॅटरला नक्की काय तुम्ही चायनीज बॅल दिली का काय, बेकार कुठे गडी, काय सांगायचं आहे, नको जीव झालाय ते बोलायला. पुन्हा एकदा सज्ज झालाय, काय फटके, बॅक टू बॅक तिसरा षटकार पाहिला आपण, धमाका. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो चौथा मारण्याचा प्रयत्न, झेल उडाली आहे, क्षेत्ररक्षण दूरवरती होता.
यावेळेस मात्र फलंदाज बाद होईल.
हे कोण आहे रे भाई? कोण?
नवीन फलंदाज एंटर झाला मैदानाच्या आतमध्ये. रुपेशला पाहता आपण, टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागल्या गेल्या पंचावन्न आकड्यावरती जाऊन पोहोचलाय संघ. भरपूर धावा, भरपूर धावा या षटकामध्ये सुद्धा खर्च केला जरूर. तीन षटकार पाहिले, त्यानंतर पाहिला आपण एक सिंगल सुद्धा पाहिली आहे. मी टोटल पाहिले एकोणवीस धावा खर्च केल्या त्या गोलंदाजाने. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो यावेळेस मात्र तडाखा, पुन्हा एकदा चांगला फटका पाहतो आपण, षटकार. आणि या षटकाराच्या मदतीने टोटल जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड
एक एकसष्ट ना?
एकसष्ट या आकड्यावरती.
किती बॉल राहिले म्हणजे?
शेवटचा चेंडू शिल्लक आहे. वाईट चेंडू, सिंगल मिळाली आहे. बासष्ट या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. पुन्हा एकदा षटकार. काय फटकेबाजी, फटकेबाजी, षटकार आणे जेव्हा घातक टीम बोलतीय. या षटकाराच्या मदतीने टोटल पाहिला धावपटलावरती धावा लागला गेल्या अडुसष्ट या आकड्यावरती जाऊन पोहोचला. एकोणसत्तरचा टार्गेट सेट केलाय.
एकोणसत्तर धावेचं पाठलाग करायचं आहे आणि त्या एकोणसत्तर धावेचं पाठलाग करत असताना असेच मोठे फटक्यांची मी तर म्हणे नितलास संघाला गरज आहे. पा ज्या प्रकारे काकडवाल संघाने सुरुवात केली आहे त्याच प्रकारे सुरुवात केली आहे नितलास टीमने. यावेळेस मात्र थोडीशी दिशाहीन गोलंदाजी, खराब चेंडू फेकलाय, वाईट चेंडू, सिंगल मिळाली आहे. टोटल पाहिल्या तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय संघ. दोन चेंडू फेकल्यात, दोन चेंडूमध्ये धावा खर्च केल्या, अद्याप तेरा.
यावर मध्ये तीस वसूल करेल बघ तो. मग
मी बोललो तिसरा होता.
प्रॉपर फटकं मारते ना.
पुन्हा एकदा तयार,
वाचले.
सोडला बॅटची कडा, त्यानंतर मात्र थोडासा बेडूकचा प्या फिल्डिंग पाहिली आपण, तोपर्यंत मात्र सिंगल सिंगलच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्कोका पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला चौदा आकड्यावरती. अजूनही विचार केला तीन चेंडू शिल्लक आहे, तीन चेंडूमध्ये किती धावा बनवेल हा प्रश्न पडला आता. एकोणसत्तर धावेचं पाठलाग करायचं आणि ते एकोणसत्तर धावेचं पाठलाग करत असताना तीन चेंडूमध्ये धावा बनवल्यात अद्याप चौदा. यावेळेस मात्र तडाखा, काय फटका, आणि या फटक्यामध्ये नजाकत तेवढीच आहे, चेंडू सीमा पार, षटकार. टोटल पाहिले धावपटलावरती धावा लागला गेला तब्बल पाहतो आपण वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचला. अजूनही विचार केला या षटकाचे मात्र दोन चेंडू शिल्लक आहे, कदाचित या दोन चेंडूमध्ये दहा ते अकरा आल्या तर पुन्हा एकदा शिरकाव करू शकतो नितलास संघ.
तेवीसचा रन रेट.
हो हो खोला टाकला होता, खोदून काढलाय चेंडू, खोदून काढला, एक धाव तर वेगाने पूर्ण केले, दुसरीचा प्रयत्न आणि यावेळेस मात्र दोन धावा वेगाने पूर्ण केल्या गेल्यात. या दोन धावेच्या मदतीने टोटल स्कोअर जाऊन पोहोचला बावीस या आकड्यावरती. अजूनही विचार केला या षटकाचा एक चेंडू शिल्लक असेल
तेवीसचा रन रेट आहे.
आणि विचार केला ना प्रत्येक षटकाचा विचार केला तेवीसची सरासरी गाठायची आणि टोटल पाहता आपण धावपटलावरती धावा लागला गेल्यात बावीस. अजूनही मात्र एक चेंडू शिल्लक आहे या षटकाचा. प्रत्येक षटकामागे मात्र विचार केला तर बावी तेवीसचा टार्गेट आहे, तेवीसची सरासरी गाठायची आहे आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून गोलंद फलंदाजी करत असताना एका साईडला राहुल काटे आणि त्याच्या सोबतीला फलंदाज पाहतोय आपण. काय फटका आणि फटक्यामध्ये नजाकत सुद्धा चेंडू गेलाय सीमा पार आणि जाऊन या धावा सुद्धा देऊन जाईल नितलास संघाला.
अठ्ठावीस रे.
अठ्ठावीस या आकड्यावरती जाऊन पोहोचला. भरपूर भरपूर महागडा ठरला हा गोलंदाज. तब्बल अठ्ठावीस धावा खर्च केल्या त्या गोलंदाजाने. पा एकूण एकोणसत्तर धावेचं पाठलाग करायचा आणि एकोणसत्तर धावेचं पाठलाग करत असताना पाहतो आपण.
बारा एक्केचाळीस.
आणि समीकरणचा विचार केला आता बारा चेंडू आणि बारा चेंडू मध्ये बनवायचे एक्केचाळीस धावा.
वीस पूर्णांक पन्नास.
पहा आता विचार केला ना वीस क्रमांक पाहतो आपण, पन्नासची सरासरी गाठायची आहे. काय फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये चालली आहे. तुटून पडला त्या गोलंदाजावरती, हल्ला बोल केलाय. आता राहुल काटे पाहतो आपण, एका साईडला त्याच्या सोबतीला साथ देत असताना फलंदाज साहिलला पाहतोय. काय साहिल फटकेबाजी. साहिलच्या बॅटमध्ये पण दोन षटकार पाहिले, राहुलच्या बॅटमध्ये पण दोन षटकार पाहिले आणि त्यानंतर काय दोन्ही फलंदाजाचा मात्र तालमेल भरपूर जमलाय मैदानाच्या आतमध्ये. आता समीकरणचा विचार केला बारा बारा मध्ये बनवायच्या एक्केचाळीस धावा. आता मात्र पुन्हा एकदा संधी, खराब चेंडू फेकलाय, वाईट चेंडू फेकलाय. आता पुन्हा एकदा समीकरण झालाय चेंज. आता मात्र बनवायच्या तब्बल बारा चेंडू मध्ये चाळीस धावा आणि यावेळेस मात्र वाह बैठक शॉट, चेंडू out of the park, might it. Ramdev Baba Patanjali षटकार, Rahul Kate on the fire. बेकार काय फटका आणि फटक्यामध्ये प्रॉपर प्रॉपर टायमिंग होतं, प्रॉपर टायमिंग. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो पुन्हा एकदा पुन्हा एकदा. आता तर डोंगरातच गेलाय बाबा. आता बोलायला कंट्रोल गावसाची सवय लागली का काय? जा कंट्रोल आता तो येणारच ना घरी. काय सांगायचं झालं. बॅक टू बॅक दुसरा षटकार. काय चाललंय मैदानाच्या आतमध्ये, काय चाललंय? आणि म्हणून म्हटलं जातं सागर सर, क्रिकेटमध्ये लब्बर बॉलमध्ये कुठला टार्गेट सेफ नसतो. ज्या प्रकारे काकडवाल टीमने सुरुवात केली आहे त्याच्या दुप्पटीने मैदानाच्या आतमध्ये नितलास संघ सुरुवात केली आहे जोरात. टोटल पाहत आहे धावपटलावरती धावा लागल्या गेल्यात एक्केचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचला. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती पाहतो आपण फलंदाज Rahul Kate on the fire. काय फटकेबाजी, काय फटकेबाजी. हो हो यावेळेस मात्र पुन्हा एकदा पुन्हा एकदा आणि हा तिसरा षटकार आणि त्याच्या फलंदाजीमधला हा पाचवा षटकार पाहतो आपण. काय फटकेबाजी. अद्याप पाच षटकार मारल्यात राहुलने आणि लाईव्हच्या माध्यमातून मात्र प्रेक्षक पाहत असेल ना आता भरपूर भरपूर खुश असतील. ज्या प्रकारे मात्र केतन मध्ये फलंदाजी करतोय ना त्या प्रकारे मात्र राहुल काटे ऑन the fire झालाय मैदानाच्या आतमध्ये. नऊ चेंडू मध्ये बावीस धावेची गरज आहे अजूनही मैदानाच्या आतमध्ये. काय फटकेबाजी, काय फटकेबाजी, काय फटकेबाजी, वा.
हो हो यावेळेस मात्र थोडासा बॅटचा फेस थोडासा लेट ओपन केला, त्यानंतर मात्र बॅटला लागल्यानंतर शरीराला धावून आदळतो चेंडू. एकच धाव, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर कार्ड पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला अठ्ठेचाळीस या आकड्यावरती. पुन्हा एकदा समीकरण चेंज झालाय. चेंडू शिल्लक असतील आठ आणि आठ चेंडूमध्ये बनवायचे आहेत एकवीस धावा. काय फटकेबाजी, काय फटकेबाजी. आता थोडासा दबावाखाली पाहतो आपण. हो हो यावेळेस मात्र यावेळेस मात्र पाहतो आपण खराब चेंडू, वाईट चेंडू फेकलाय सूर्याजी पावशेने. थोडासा दबावाखाली असेल सूर्याजी पावशे, त्याच दबावाखाली हा चेंडू थोडासा खराब फेकलाय. आता समीकरण पुन्हा एकदा चेंज झालाय. चेंडू शिल्लक असतील आठ, आठ मध्ये बनवायच्यात वीस. हो हो या वेळेस मात्र काय तडाखा, बा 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 बा, काय सांगायचं आहे गड्या. सासू असली मेवणी फसली आणि बायको नुसती बघतच बसली, म्हणजे गड्या कार्यक्रम फिट. आता गड्या काय ना ठेला, ठोशा ठोशा न्यायला लागला गडी बेकार. हो हो पुन्हा एकदा पुन्हा एकदा चांगला फटका पाहतो आपण. हो हो डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न पाहतो आपण. एक धाव मिळाली आहे. एका धावेच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला आता छप्पन्न या आकड्यावरती. पहा काय तुटून पडल्यात बारा चेंडू मध्ये. बारा चेंडू मध्ये तब्बल छप्पन्न धावा बनवल्यात. आता समीकरणचा विचार केला, चेंडू शिल्लक आहे सहा आणि सहा मध्ये बनवायच्या तेरा धावा. आता हा समीकरण मला तर वाटतं सोपंच झालंय. सामना संघ सामना होता कुठे, सामना आलाय कुठे. आणि त्यानंतर पाहतो आपण धावपटलावरती धावा लागल्या गेल्या तब्बल. पाहतोय काय फटकेबाजी. टोटल पाहतो आपण धावपटलावरती छप्पन्न या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. समीकरणचा विचार केला,
सात बॉल बत्तीस राहुल.
कोणी?
राहुल सात बॉल बत्तीस. राहुल सात बॉल बत्तीस.
पहा सात चेंडू, सात चेंडू आणि राहुल मात्र विचार केला ना, सात चेंडू आणि बत्तीस धावेचे योगदान दिलंय राहुल काटे ऑन the fire. आणि त्यानंतर मात्र त्याच्या सोबतीला पाहतोय फलंदाज साहिल. सहा चेंडू, पाच चेंडू मध्ये एकवीस धावा, पाच चेंडू मध्ये एकवीस. वा, पहिल्या दोन्ही वरीचा मात्र दोन्ही षटकाचा विचार केला, अठ्ठावीस धावा, अठ्ठावीस धावा, अठ्ठावीस धावा, अठ्ठावीस धावा. आणि यावेळेस मात्र आता घडलंय काय मैदानाच्या आतमध्ये. पहा, बिना पायल के बजे घुंगरू बी मर, म्हणजे कहाणी में ट्विस्ट म्हटलं जातो ना. लैला के शादी में लपड़ा हो गया और मजनू इतना नाचा के साला लंगड़ा हो गया, लंगड़ा हो गया, लंगड़ा हो गया. मामा ठाकुर सपना भी भाग गया और करण भी भाग गया. अभी शंकर बिहारी किसके साथ गाना गाएगा भाई? अरुण के नहीं, राहुल के साथ गाना गाएगा. हो हो झिंगो झिंगो भाई. पुन्हा एकदा समीकरण चेंज झालाय. सहा चेंडू मध्ये बनवायच्यात बारा.
ओहो मजा मजा, ओहो काय खुरप्या शॉट, खुरपून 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 मारलेला खुरप्या शॉट. चेंडू गेलाय सीमा पार, आउट ऑफ the पार. मायटीट ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार.
चांगल्या बोले लई सिक्स मारले ते. एक दोन
काय सांगायचं आहे, जसं कपडे धुतो ना आपू कपडं, तसं तिच्या आईला बोलायला धुला बेकार. काय सांगायचं आहे, मोकार कुठायला गडे, काय हाणलाय गे मामा, संभाल गड्या, मामा संभाल, हे पिसाल्ला, हे लय पिसाल्ला गड्या, काय सांगायचं आहे.
अंपायर डिसिजन.
धडार पडल्या उपटी घालता बरे. हा चौकार आलाय, चौकारच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर कार्ड पुढे सरकला गेलाय, जाऊन पोहोचला
तीन बॉल चार बॉलात दोन.
सदोतीस या आकड्यावरती. समीकरणचा विचार केला, चार चेंडू मध्ये बनवायच्या दोन धावा,
षटकाराने मॅच फिनिश.
दोनच फक्त दोनच धावा. बी वाईट चेंडू फेकलाय.